नारायणी देवी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या निमित्ताने शीरकुर्मा साहित्य वाटप. मदरसा संस्थेला दिले 25,000चा निधी. मुस्लिम बांधवामध्ये आनंदाचे वातावरण. देहूरोड. माणूस म्हणून जगताना समाजाचे ऋण देणे लागतो, समाजाला काहीतरी देणे लागतो, हे सर्वांचे कर्तव्य असे कर्तव्य समजून रमजानच्या पवित्र सणा निमित्ताने बेटी बचाओ बेटी पढाओचे प्रणेते व नारायणी देवी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ईश्वर शेठ अगरवाल यांच्या ट्रस्टच्या वतीने मुस्लिम बांधवांना शिरखुर्माचे साहित्य वाटप करण्यात आले. देहूरोड शहर हे मिनी इंडिया म्हणून ओळखले जाते. येथे नेहमी सर्वधर्म समभाव म्हणून या देहूरोड शहराला ओळखले जाते. रमजानच्या पवित्र सण असल्याने मुस्लिम बांधव संपूर्ण एक महिना रोजा ठेवून उपवास करत असतानाच या रमजानच्या पवित्र महिन्यात मुस्लिम बांधव ही देवी देवाचरणी नतमस्तक होऊन सर्वांसाठी दुवा करत असतात आणि रोजा संपन्न झाल्यानंतर रमजान ईद उत्साहात साजरा करत असतात. नारायणी देवी चॅरिटेबल ट्रस्ट हे प्रत्येक जाती धर्माचे सण असो, महापुरुषांची जयंती असो, कुठल्याही देवाचे कार्य असो, नेहमी सामाजिक बांधिलकी जपत कार्य करत असते. असेच रमजानच्या पवित्र ईदच्या निमित्ताने नारायण देवी ट्रस्ट वतीने गोरगरिबांना सण साजरा करता यावा म्हणून ट्रस्टच्या वतीने शेवई, तांदूळ, साखर, बेदाणे, किशमिश, खजूर असे साहित्य वाटप करण्यात आले. तसेच गोरगरीब शिकत असलेल्या मदरसाला यावेळी नारायण देवी ट्रस्टकडून 25,000 रुपये निधी धनादेशही देण्यात आला. जामा मस्जिदचे सदस्य अनिस शेख यांनी नारायणी देवी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ईश्वर शेठ अगरवाल यांचे कौतुक करून आभार प्रकट केले. हा कार्यक्रम देहूरोडच्या जामा मस्जिद येथे घेण्यात आला होता. यावेळी नारायण देवी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ईश्वर शेठ अगरवाल यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या ईश्वर शेठ अगरवाल यांच्या पत्नी, संस्थेच्या उपाध्यक्ष अनिता अगरवाल सह शिवसेना शिंदेगटचे शहर प्रमुख दीपक चौगुले, रिपाईचे युवा नेते अमित छाजेड, मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते गफूरभाई शेख, जामा मस्जिद ट्रस्टचे सदस्य अनिस शेख, इम्रान शेख आदी मान्यवर उपस्थित होते.